संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व X ray centre Palus, Marathe Shriraj hospital जवळ, कन्याशाळा रोड, Palus. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. अन्यायकारक वीजबील वाढ विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे निलेश येसुगडे यांचे महाराष्ट्र विद्युत मंडळाला टाळे. Palus शहरातील नागरिकांना येत असलेल्या भरमसाठ आणि अंदाजे वीज बिलाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं संग्राम उद्योग समूहाचे अध्यक्ष निलेश येसुगडे यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाच्या कार्यालयाला टाळे ठोकून तीव्र आंदोलन केलं. यावेळी त्यांनी नागरिकांची वीज बिले रद्द करून योग्य रीडिंग घेऊनच बिले आकारणी करण्याची मागणी केली. अन्यायकारक वीज बिलांमुळे त्रस्त झालेल्या Palus परिसरातील नागरिकांसह निलेश येसुगडे यांनी आज महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक दिलीप जाधव आणि कपिल गायकवाड, Palus शहर व्यापारी संघटना संचालक सतीश कदम, सांगली जिल्हा दिव्यांग संघटना अध्यक्ष संजय दाशाळ, मयूर गायकवाड, मंदार जंगम आणि मोठ्या संख्येने वीज ग्राहक उपस्थित होते. यावेळी निलेश येसुगडे यांनी अधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. निवेदनात म्हटले आहे की महावितरण कंपनीने नागरिकांना कोणतीही पूर्वसूचना किंवा विश्वासात न घेता घाईघाईने स्मार्ट मीटर बसवले आहे, ज्यामुळे वीज ग्राहकांना भरमसाठ बिले येत आहेत. अनेक ग्राहकांचे गेल्या दोन तीन महिन्यांपासून मीटर रीडिंग घेण्यात आलेलं नाही आणि त्यांना अंदाजे बिले पाठवली गेली आहेत, ज्यामुळे नागरिक प्रचंड हवालदिल झालेत. या परिस्थितीत नागरिकांना योग्य न्याय मिळावा यासाठी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. सर्व वीज ग्राहकांचे रीडिंग घेऊनच योग्य वीज बिलांची आकारणी करावी असे आवाहनही त्यांनी केलं. या आंदोलनामुळे नागरिकांच्या वीज बिलाबाबतच्या तक्रारींकडे महावितरणने गांभीर्याने लक्ष देण्याची शक्यता आहे. जोपर्यंत यावर योग्य तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असा इशारा निलेश येसुगडे यांनी दिला.
गेले जवळपास दीड महिना झालं Palusमध्ये स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये नागरिकांमधून प्रचंड असंतोष असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला होता. त्या संदर्भामध्ये गेले दीड महिना झालं वेळोवेळी एम ए या एम एस सी बी ऑफिसला निवेदन देऊन त्यांच्याकडून सदरचा प्रॉब्लेम सोडवण्यासंदर्भात पाठपुरावा केला, पण त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं रिस्पॉन्स या एम एस सी बी ऑफिसकडून न मिळाल्यामुळं सदरच्या ग्राहकांवर लादलेलं जो एक अक्षरशः बिलाची आकारणी डबल टिबल या बिलाच्या आकारणी त्या ठिकाणी झालेली आहे. गेले जवळपास दोन दोन तीन तीन चार चार महिने या Palus परिसरातलं रिडिंग मीटरचं या ठेकेदाराने घेतलेलं नाही, त्याच्यावरती सुद्धा कारवाई करण्याची मागणी आम्ही वेळोवेळी केलेली होती. या संदर्भात गेल्या दोन आठवड्यापूर्वी एक ग्राहक मेळावा त्या ठिकाणी झालेला होता, पण ग्राहक मेळाव्यामध्ये सुद्धा बऱ्याच मागण्या लोकांनी करून सुद्धा त्याच्यावरती सुद्धा आज अखेर कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये कुणाचंही शंकेचं निरसन या ठिकाणी या महावितरण करून करण्यात आलेलं नाही. वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडूनही कुठल्याही प्रकारचं त्याला उत्तर या ठिकाणी मिळत नाही. पण इकडं एकीकडं लोकांचं शंकेचं निरसन न करता जो काही अन्यायी बिल त्यांना देण्यात आलेला आहे ते वसूल करण्यासाठी लोकांच्यावरती जबरदस्ती कनेक्शन कट करणे वगैरे अशा प्रकारची कारवाई एम एस सी बीनं चालू केल्यामुळं त्यांना नागरिकांना दमदाटी या कर्मचाऱ्यांकडून केल्यामुळं आज या ठिकाणी या गोष्टीचा निषेध व्यक्त करत या ठिकाणी या महावितरणच्या ऑफिसला आम्ही या ठिकाणी टाळे ठोकलेला आहे. आणि हा लढा जर महावितरणनं स्मार्ट मीटर बदलून जर जुनी मीटर आहे त्या पद्धतीनं नाही लावली तर हा लढा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तिथून पुढच्या काळामध्ये चालू चालू होईल. नागरिकांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांना फक्त ही एक झलक या ठिकाणी या असंतोषाची नागरिकांकडून या ठिकाणी या टाळे लावण्याच्या निमित्तानं फक्त दाखवून देण्यात येत आहे. महावितरणच्या अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी विनंती करतो, तात्काळ या Palus तालुक्यातील Palus परिसरातील हा महावितरणचा सावळा गोंधळ जो चाललेला आहे याच्यावरती तात्काळ आपण निर्णय घ्यावा आणि लोकांच्या शंकेचं निरसन करावं, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आणि महावितरणच्या या संपूर्ण अधिकाऱ्यांचा मी निषेध व्यक्त करतो आणि आजपासून जर लवकरात लवकर त्या गोष्टीचं जर निरसन त्यांनी केलं नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी महावितरणच्या विरोधामध्ये या Palus परिसरातून सुरुवात होईल आणि हे अखंड राज्यभर पेटेल एवढा इशारा मी.